सकाळ झाली की गृहिणींना प्रश्न पडतो की नाश्त्यासाठी काय बनवावं किंवा दुपारी काय बनवावं किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवावं. रोज रोज बनवून आपण भाजी चपाती बनवून आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर नवीन काय बनवावं एकदम झटपट.
नमस्कार मैत्रिणींनो,
शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम टेस्टी असा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे मटार पाटोडी. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण एका मोठ्या ताटामध्ये
इथे एक मोठी वाटी चाळून घेतलेला मैदा घ्यायचा आहे.
आपण हे हिरवे वाटाणे आहेत ते अर्धी वाटी घेऊन याची पेस्ट केलेली आहे बारीक, ती यामध्ये ओतून घ्यायची आहे. अर्धा चमचा ओवा हातावर रगडून टाकायचा आहे. एक चमचा गरम तेल टाकायचा आहे. आता हे हाताने मिक्स करून घेऊया आणि आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घेऊया. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता याला 5 मिनिटे झाकून ठेवूया आणि पुढली कृती करूया. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवून घेऊ. या कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं तडतडलेलं आहे, त्यामध्ये आता 1 वाटी बेसन पीठ चाळून घेऊन यामध्ये टाकायचं आहे आणि हे भाजून घेऊ. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा साखर टाकून घ्यायची आणि याला चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याला ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ द्यायचं आहे.
आता आपलं हे सारण थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये मुठभर चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे गोड तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस चालू करून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. आता कढईमध्ये 2 मोठे वाटी तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपलं तेल गरम होईपर्यंत आपण पाटवडी बनवून घेऊया. आता आपण या मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, तो हातावर गोल करून घ्यायचा आहे. आता याला कोरडं पीठ म्हणजे हे मैदा लावून घ्यायचं आहे. याला पुरी एवढं लाटून घ्यायचं आहे, पण एकदम पातळ लाटायचं आहे. आता आपलं हे लाटून झालेलं आहे. आता याच्या मधोमध आपल्याला भाजलेल्या बेसनाचं सारण भरून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे एकावर एक घडी घालून घ्यायची आहे. आता याला दुसऱ्या साईडने पण घडी घालून घ्यायची आहे आणि याला चिकटवून घ्यायचं. आणि आता याला सरळ करून हलकासा दाब देऊन घ्यायचा आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये ही पाटोडी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे.
याच्यावर थोडं झालेलं तेल सोडायचं आहे आणि याला चांगलं तळून घ्यायचं आहे. त्याला दोन्ही बाजूकडून तळून घ्यायचं आहे. एका बाजूकडून तळून झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. त्याला चांगलं ब्राऊन कलरवर तळून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही बाजूकडून तळून झालेलं आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरे पण बनवून घेऊया.
तर हे बघा, आपले मटर पाटोडी बनवून तयार आहे. ते तुम्ही सॉससोबत खाऊ शकता आणि तुम्ही हे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.